हॅलो youtube फॅमिली, चला तर फिरायला जाऊ बोरी डॅम. तर मी बोरी डॅम दाखवणार आहे. इथून एक ते दोन किलोमीटर आहे बोरी डॅम. तर मी आता तिथं जा जाणारच आहे. तर मी तुम्हाला दाखवतो बोरी डॅम कशी आहे. तर हे आहे बोरी डॅममधला वॉटरफॉल. अजून पाणी बराचच आहे इथं वॉटरफॉलमध्ये. तर डॅम भरल्याशिवाय वॉटरफॉल काही पडणार नाही. तर इथून मस्त सुंदर दिसते वॉटरफॉल पाणी पडल्यावर. आणि इकडे पाणी भरून आहे थोडं थोडं. आणि इथून वॉटरफॉल आहे तर इथपर्यंत आहे. हे आहे बोरी डॅम. अजून पाणी पडायचंच आहे म्हणून डॅम खालीच आहे. इथून दिसायला पण मस्त दिसते. सुंदर अशी व्ह्यू आहे बोरी डॅम मधला. तर कधी पाहिला असेल तर या बोरी डॅममध्ये पाहासाठी. आणि इकडे दोघं जण दिसत आहे. मला वाटत आहे की मच्छा पकडत आहे का काय का. तर एकदा पहा मित्रांनो, या बोरी डॅममध्ये पाहासाठी या. राव बोरी डॅममधून तुम्हाला संपूर्ण बोरी डॅम दाखवला आहे. तर video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच ब्लॉग video पाहण्यासाठी. दुसरा video येतपर्यंत बाय.